अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात मराठी भाषा गौरव दिन साजरा. घेऊया एकच वसा, मराठीला बनवू ज्ञानभाषा हा संदेश देत जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाही सभागृहात आज मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आलाय. अमृतातही पैजा जिंकणाऱ्या मराठी भाषेचा वापर प्रत्येकाने संवादासाठी करणे गरजेचे असून मराठी भाषेचे संवर्धन करण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची असल्याची भावना साहित्यिक मयूर लहाने यांनी केली. ते मराठी भाषा संवर्धन काळाची गरज या विषयावर आयोजित व्याख्यानात बोलत होते. यावेळी तहसीलदार गौरी धायगुडे, सहाय्यक पुरवठा अधिकारी अर्चना निमजे, ज्येष्ठ साहित्यिक जिल्हा मराठी भाषा समिती सदस्य सुरेश पाचकवडे, डॉक्टर विनय दांदळे, श्याम ठाक आदी उपस्थित होते. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कवी कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसानिमित्त शासनातर्फे मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. या कार्यक्रमाला विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
फक्त ते मराठीचं कार्य करायचं का, हा सगळ्यात मोठा माझा प्रश्न. कारण बरेचदा असं होतं की हा माझ्या विभागाचा प्रश्न नाही, हा माझ्या विभागात मुद्दा येत नाही, हा दुसऱ्या विभागाचा मुद्दा. महाराष्ट्र शासनाला सुद्धा त्या गोष्टीची निकड वाटली आणि